तसंच सॉन्ग, पहिलं सॉन्ग केलीचं पान पोरी तोडना ग माझ्यासोबत पोरी चलना ग, शेवटी त्याच्याच आवाजामध्ये आहे, एकदम गोड आवाजात आहे. ते सॉन्ग नक्कीच जाऊन बघा. ते सॉन्ग परत करायचं आहे, फार भारी होतेला आहे पण. चला तर मित्रांनो, आमची शूटिंग फायनल झालेली आहे सॉन्गची ना. आता आम्ही जेवण करायला आलेलो आहे हॉटेलवर. आणि कोणाला गाण्यामध्ये मुली नाचायला पाहिजे असेल तर मला फोन करा. आणि या सर्व मुली आहेत पालघरच्या. तर काय तुम्हाला शूटिंग करून कसं वाटलं?
मस्त वाटलं.
आणि रवीना, तुला कसं वाटलं का ती हिरोईनचा तुम्ही रोल केलं?
मस्त, एकदम बेस्ट.
नक्कीच तर तू दिसस काय? आणि इकडे देऊ सेट आहे, देऊ आता काय थंडा वाजवत आहे. आणि कमलेश काकडे तर काय मोबाईल चार्जिंग करत आहे.
तिकडे दाखवा, मी तर दिसत नाही.
पत्रकार संदीप राऊत. आज अ, jayendra Dhanagda आणि यशू गुहे हे नवीन सॉन्ग एक घेऊन येतोय गणपती बाप्पाचा साठी आणि अ, गौरी दा नाच, त्याचबरोबर इतर पण डान्स हे केल्यात आणि खूप उत्तम गाणं करणार केलेलं आहे त्यांनी. लवकरात लवकर तुम्हाला ऐकायला भेटेल आणि ना त्याच्यावरती तुम्ही नाचालच ही गॅरंटी मी देतोय. त्याचबरोबर इथे हे सगळेच आपले आपल्या डान्सिंगसाठी आलेले आहेत. आमचे हिरोईन पण बसलेले आहेत आणि उत्तमरित्या हे गाणं करणार आहेत. jayendra Dhanagda आणि यशू गुहे हे खूप अ, सातत्याने चांगले अ, कार्य करतात आणि हा ठिकाणी त्यांचं नाव गाजतंय तो सामाजिक कार्यामध्ये किंवा अ, शासकीय कोणत्याही का कामामध्ये आणि त्याच्यामध्ये ते कलाकार आहे आणि कलाकार म्हणून ते उत्तम अ, गाणी करतात आणि मला खूप त्याचा गर्व वाटतो दोघांचा पण. आपण अ, लवकरात लवकर ह्या गाणं अपलोड करणार आहे, परंतु jayendra Dhanagda आणि गुहे साहेब यांना कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने दाद दिली पाहिजे. एक कलाकार म्हणून त्यांनी खूप मेहनत घेतात, त्यासाठी विनम्र विनंती आहे का यांना लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तो अगोदरच सांग मला सर.
ओके, चल बोल.
आणि त्याचबरोबर अ, यशू गुहे आणि jayendra Dhanagda हे नवीन कलाकारांना संधी देतात आणि त्या संधीचं कुठेतरी सोनं होतंय, कारण का आज मोठ्या प्रमाणात अ, एक ॲक्टर, डायरेक्टर किंवा डान्सर, गायक हे यांनी घडवलेलं आहे आणि त्याला मला सार्थ अभिमान वाटतं या दोघांचं. त्यांनी उत्तमरित्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याचबरोबर सगळ्यांना विनम्र विनंती आहे का jayendra Dhanagda आणि यशू गुहे यांना मा पाहिजे तो मान द्या आणि सन्मान द्या. धन्यवाद.
Thank you, thank you sir.
अ, गुहे साहेब यांची आज अ, गाणं होतं आणि त्यांनी म- मस्त गाणं शूट केलं आणि गाणं पण खूप चांगलं आहे. गौरीचा अ, जो डान्स आहे आज तो डान्स बसवलेला आहे त्यावरती आणि खास तो अ, गणपतीसाठी गा- गाणं आहे, तर तुम्ही नक्की ऐका आणि नक्की त्याच्यावर डान्स करा. त्या.